नमस्कार मित्रांनो, बऱ्यापैकी दिवसापासून आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ नाही टाकलेला आहे, तुम्हाला वेदर अपडेट दिलेला नाही आहे. पण आता आजपासून आपण येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला हवामानाची प्रत्येक अपडेट आपण या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या आता राज्यामध्ये थंडी कमी झालेली आहे. अनेक भागामध्ये आपल्याला थंडी कमी जाणवत असेल, अनेक भागामधून थंडीचा प्रभाव कमी झालेला आहे आणि आता पुढच्या दोन आठवड्यामध्ये राज्यात थंडी अशीच राहणार आहे. थंडीचा उखाळा सध्या राज्यातील बहुतांश भागामध्ये कमी झालेला आहे. थंडी जाणवत आहे, पण थंडीचा प्रभाव सध्या राज्यातील बहुतांश भागामधून कमी झालेला आहे. तापमान सरासरीपेक्षा वाढलेले आहेत. रात्रीचे तापमान आणि दिवसाचे तापमान सुद्धा वाढलेले आहेत. आता येणाऱ्या पाच आणि सहा तारखेपर्यंत, पाच आणि सहा डिसेंबर रोजी राज्यामध्ये थंडी अशीच राहणार आहे अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. सध्या आता जर हवामान प्रणाली संदर्भात तुम्हाला माहिती दिली तर हवामान संदर्भात आपल्या देशाच्या आसपास दोन मोठ्या हवामान प्रणाली बनलेले आहेत. अंडमान आणि निकोबारच्या समुद्राच्या आसपास एक मोठं हवामान प्रणाली बनलेली आहे जी की डिप्रेशनच्या रूपात आहे आणि एक दक्षिण भारत, श्रीलंका आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये लो प्रेशर सिस्टमच्या रूपात बनलेला आहे. व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये तुम्हाला समोर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉन दाबून अल्ला. मित्रांनो, जर आपण सध्याच्या काळातली सॅटेलाइट इमेज तुम्हाला दाखवली तर तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळामध्ये आपल्या भारतामध्ये दक्षिण भारतमध्ये सर्वात जास्त ॲक्टिव्हिटी आपल्याला दिसत आहे. सध्या राज्यामध्ये अनेक भागामध्ये कोरडे वातावरण आहे. सध्या मागच्या काही दिवसांपासून राज्यातील बहुतांश भागामध्ये थंडीचा प्रभाव कमी झालेला आहे. आपण पाहू शकता दक्षिण भारतचा बहुतांश भागामध्ये आपल्याला ढगाळ परिस्थिती दिसत आहे. एक दरम्यान इकडे अंडमान आणि निकोबारचा हा जो काही समुद्राचा भाग आहे इथे एक डिप्रेशनची निर्मिती झालेली आहे. सध्या दक्षिण भारतचा दक्षिण टोकावरतीचा भागामध्ये दरम्यान इंडियन ओशनचा आसपासच्या भागामध्ये इथे एक कमी दाबाचा क्षेत्र बनलेला आहे. दरम्यान या भागावर हा कमी दाबाचा क्षेत्र बनलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्या भारतामध्ये सध्या कुठलेही हवामान प्रणाली सक्रिय नाही आहेत. अनेक भागामध्ये आपल्याला थंडीचा प्रभाव कमी जाणवत आहे. उत्तर भारतमध्ये सुद्धा थंडीचा प्रभाव कमी झालेला आपल्याला इथून दिसतोय. जी एफ एक्स वेदर मॉडेलमध्ये सुद्धा राज्यामध्ये थंडीचा प्रभाव कमीच असणार आहे असं आपल्याला पुढच्या तीन दिवसांमध्ये दिसत आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये तापमान सरासरीपेक्षा वाढताना आपल्याला दिसणार आहे. पुढच्या तीन दिवसामध्ये अशी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये अनेक भागामध्ये पाहायला भेटू शकते. यामध्ये विदर्भ असो किंवा मध्य महाराष्ट्र असो किंवा कोकण किनारपट्टीचा भाग असो किंवा आपल्या राज्यातील बहुतांश भाग असो, अनेक भागात अनेक तालुक्यांमध्ये पावसाचा प्र थंडीचा प्रभाव कमी आपल्याला जाणवणार आहे असं आपल्याला दिसत आहे. दरम्यान येणाऱ्या पाच तारखेपर्यंत आपल्याला राज्यामध्ये थंडी कमीच दिसणार आहे. राज्यामध्ये काहीसा थंडीचा प्रभाव आपल्याला येणाऱ्या तीन दिवसानंतर वाढताना दिसू शकते. दरम्यान एकोणतीस तारखेला काही परिस्थिती आपल्या राज्यामध्ये थंडीचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे, पण काही प्रमाणात अशी थंडी जाणवणार आहे. पण त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या एकोणतीस तारखेच्या आसपास बघितलं तर दरम्यान राज्यामध्ये आपल्याला थंडीचा प्रभाव हळूहळू इथून वाढताना दिसत आहे. आपण जर समोर आणखी वाढलं आणि येणाऱ्या पाच सहा तारखेच्या आसपासचं बघितलं तर पाच सहा तारखेपासून राज्यामध्ये थंडी आणखी वाढणार आहे अशी शक्यता दिसत आहे. कडाक्याची थंडी डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला पडताना दिसत आहे अशी शक्यता सध्या तरी आपल्याला या अंदाजामध्ये दिसत आहे. मित्रांनो, पुढील चोवीस तासांमध्ये राज्यात अनेक भागामध्ये थंडीचा प्रभाव कमी असणार आहे. यामध्ये विदर्भ असो किंवा मध्य महाराष्ट्र असो किंवा मराठवाडा असो, अनेक भागामध्ये थंडीचा प्रभाव कमी असणार आहे. आणि येणाऱ्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेनंतर राज्यामध्ये काहीसा थंडीचा प्रभाव इकडे विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र आणि इकडे मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी राज्यामध्ये कोरडे वातावरण पुढच्या चोवीस तासांमध्ये अपेक्षित आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला प्रत्येक हवामानाचे अपडेट आपण या चॅनलवर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच आपण या चॅनलशी कनेक्ट राहा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.